नमस्कार, आपण बघत आहे MP news channel. मी आपल्या सर्वांचा मित्र Mudassar Shekh. जिल्हा परिषद विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय माणिकवाडा येथे महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला करण्यात आले अभिवादन. आज दिनांक 6 डिसेंबरला जिल्हा परिषद विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय माणिकवाडा येथे महापरिनिर्वाण दिनानिमित्त भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी विद्यालयातील बहुसंख्य विद्यार्थ्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे भाग घेऊन उत्तम अशी भाषणे दिली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक प्रताप बागडे होते. यावेळी Javanjad sir, Bansod sir, Natwar Singh Tadvi sir, Dilip Dole sir, Kalpana Ghatekar madam, Yogesh Tiwaskar sir यांच्यासह सर्व शिक्षकांची उपस्थिती होती. तसेच या कार्यक्रमाला शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अनंता जोल्ले यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे संचालन वर्ग 12वीची विद्यार्थिनी महेक शेख व अश्विनी महल्ले यांनी केले.